मित्रांनो, परोपकाराचे, माणुसकीचे अनेक किस्से आपण ऐकत असतो. राजा महाराजांचे किस्से, कुणीतरी भल्या माणसांचे किस्से आपल्याला आपले आजी आजोबा, आपले शिक्षक सांगत असतात. पण खऱ्या आयुष्यात मात्र असं होताना आपल्याला दिसतं का? तर याचं उत्तर अनेकदा नाही असं येतं. पण इतिहासामध्ये अशी अनेक माणसं होऊन गेली, आजही अशी अनेक माणसं आहेत जी सज्जनपणाने जगतात, जी चांगली आहेत आणि माणुसकी टिकवून आहेत. अशाच माणसांपैकी एक नाव म्हणजे Mohammed Rafi साहेब. भारतीय चित्रपट संगीतातील एक खूप मोठं नाव. रफी साहेबांचा आवाज आपण अनेक वर्षांपासून ऐकत आहोत आणि पुढेही आपण ऐकत राहू. रफी साहेब हे गायक म्हणून उत्तम होते हे आपल्याला माहितच आहे, पण माणूस म्हणून देखील ते फार चांगले होते, फार सज्जन होते. रफी साहेबांचा असाच एक किस्सा आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. तर 2024 हे Mohammed Rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्या निमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आपण Dastan E Rafi या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे काही दिवस आपण त्यांचे असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. तर हा किस्सा आहे 1982चा. 82 साली एक चित्रपट आलेला ज्याचं नाव होतं Dedaar e Yaar. या चित्रपटामध्ये अभिनेते Jeetendra आणि ऋषी कपूर होते. आता या चित्रपटाला बनायला 4 ते 5 वर्षांचा वेळ लागला. त्याचे दिग्दर्शक होते HS Rawail. या चित्रपटातील पहिलं गाणं जे होतं, ज्याचे बोल होते आज ईद का दिन है, ते रफी साहेबांनी गायचं ठरलं होतं. रफी साहेबांना या गाण्यासाठी 4000 रुपये मानधन देण्याचं ठरलं, ते त्यांना देण्यातही आले. चित्रपट बनायला 4-5 वर्ष वेळ लागला, त्याच्यामुळे बराच काळ लोटून गेला. त्याच्यानंतर त्या चित्रपटामध्ये रफी साहेब आणि किशोरदा यांनी एकत्रितपणे आणखी एक गाणं गायलं. तेव्हा ते 4 वर्ष उलटून गेलेले होते, मग ते गाणं गायलं. त्यानंतर प्रोडक्शन टीम जी होती ती Jeetendra आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे गेली आणि त्यांना विचारलं की रफी साहेबांना या गाण्याचे किती पैसे द्यायचे? Jeetendra म्हणाले की किती पैसे द्यायचे म्हणजे काय, दादांना म्हणजेच किशोर दादांना जेवढे पैसे दिलेत तेवढेच पैसे रफी साहेब घेतील. मग त्यांनी विचारलं की किशोरदांनी किती पैसे घेतलेत, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की किशोरदांनी 20,000 रुपये घेतलेत एका गाण्यासाठी. आणि मग प्रोडक्शन टीमने रफी साहेबांच्या घरी 20,000 रुपये त्यांचे पोस्ट केले. एक दिवस Jeetendra यांच्या घरी एक सेक्रेटरी आले. सेक्रेटरीनी दरवाजा उघडला आणि त्यांनी सांगितलं की रफी साहेबांना तुमच्याशी बोलायचंय. आता त्यावेळी काही मोबाईल फोन्स नव्हते, त्यामुळं लँडलाईनवर बोलावं लागायचं. मग रफी साहेबांचा जो कॉल होता तो त्यांनी उचलला आणि मग Jeetendra स्वतः सांगतात की रफी साहेब गमती गमतीत पंजाबीमध्ये बोलायचे. रफी साहेब म्हणाले फोनवरती की ओय जीते, तेरे पास बहुत पैसे आ गए. Jeetendra यांनी उत्तर देताना विचारलं की क्यों होय रफी साहेब? तेव्हा त्यांना कळालं की जे सेक्रेटरी त्यांच्या घरी आले होते रफी साहेबांकडून Jeetendra यांच्या घरी, रफी साहेबांनी त्या 20,000 मधले 16,000 रुपये परत पाठवले होते. का? तर कारण पहिल्या गाण्यासाठी मला जर 4,000 रुपये दिले गेले होते, तर त्यानंतर मी जेव्हा किशोरदा यांच्यासोबत गाणं गायलं त्यासाठी मी शिल्लक पैसे घेणार नाही, मला हे अधिकचे 16,000 रुपये नकोत, म्हणून ते 16,000 रुपये जी त्या काळी फार मोठी किंमत होती ते पैसे रफी साहेबांनी सेक्रेटरीच्या हस्ते Jeetendra साहेबांना परत केले. तर असे साधे सरळ होते आपले रफी साहेब. पैशाची कसलीही लालूच त्यांना नव्हती. त्यांना माणसं महत्वाची होती, गायन महत्वाचं होतं. रफी साहेबांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, याआधी आपण जे रफी साहेबांचे किस्से बघितले आहेत आणि पुढे आपण काही दिवस रफी साहेबांचे जे किस्से बघणार आहोत ते बघण्यासाठी Baimanusच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.